Welcome to Krushas Kitchen. आज आपण बनवूया idli recipe. त्यासाठी आपण अर्धा वाटी उडदाची डाळ घेतली आहे, एक वाटी जाडे तांदूळ, अर्धा वाटी उकडे तांदूळ हे इडलीसाठी वापरले जातात. हे दोन्ही तांदूळ मिक्स करून घेऊया. डाळ आणि तांदूळ दोन्ही स्वच्छ धुवून भिजत घालून घ्यायचे. दोन्ही स्वच्छ धुवून झाल्यावर ह्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. हे आपण सकाळी भिजत ठेवतोय. उडदाची डाळ छान भिजली आहे. आता आपण याला वाटण करून घेऊया. यातच तांदूळ मिक्स करून आपल्याला हे मिक्सरला लावून घ्यायचं. आपण हे सकाळी भिजत ठेवले होते, आता आपण दुपारी हे वाटून घेतोय. थोडंसं गरजेनुसार पाणी घालूया. पीठ वाटून झाल्यानंतर आपण या पिठाला झाकण ठेवून रात्रभर बाहेर ठेवायचं आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी आपलं पीठ तयार आहे. आपलं पीठ छानपणे फुललं आहे. आता यात आपण थोडंसं इनो टाकणार आहे. चवीनुसार मीठ, ह्याला छान मिक्स करून घेऊया. प्लेटला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे.
आता याला इडलीच्या कुकरमध्ये आपण वाफेवर शिजवून घेऊया. इडली छानपैकी स्टीम झाल्या आहेत. आता आपण ह्याला काढून घेऊया. इडली मस्त सॉफ्ट आणि स्पॉन्जी झाले. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. Thanks for watching.